दोन हजार तेवीसमध्ये मित्राने नवीन कार घेतली होती. दवाखान्यात पेशंटची गर्दी कमी झाली की गाडीतून लांब कुठेतरी फिरून येऊ असं आमचं ठरलं. ते दिवस उन्हाळ्याचे होते. मी सहज त्याला म्हणालो की कितीही ऊन असलं तरी देखील आपण बाहेर कुठेतरी जाऊन येऊ. अगदी शेगावला जायचं म्हटलास तरी मी यायला तयार आहे. शेगावचं नाव ऐकल्यावर त्यालाही आश्चर्य वाटलं, कारण तोही गजानन महाराजांचा भक्त आहे. फक्त त्या दिवसापर्यंत त्याची कल्पना मलाही नव्हती. ठरल्या दिवशी आम्ही शेगावला जायला निघालो. सोबत मित्राची मोठी बहीण आणि तिचे मिस्टर असे दोघं आम्हाला जॉईन झाले. संध्याकाळी शेगावला पोचलो, रात्री दर्शन घेतलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आरतीला देखील आम्ही मंदिरामध्ये हजर होतो. मंदिरामध्ये तळमजल्यावर जिथे आरती होते तिथे महाराजांचा खूप मोठा सुंदर फोटो ठेवला आहे. ते मे महिन्याचे दिवस होते. बाहेर तापमान जवळपास बेचाळीस ते चव्वेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत पोचलेलं होतं. आरती झाल्यानंतर फोटोला नमस्कार करून बाहेर पडण्यापूर्वी मी मनातल्या मनात महाराजांकडे प्रार्थना केली की महाराज, एवढ्या उन्हामध्ये पाचशे साडेपाचशे किलोमीटर प्रवास करून मी अनेक वर्षांनी शेगावला आलो आहे, तर आज तुम्ही मला कायमस्वरूपी लक्षात राहील, आठवणीत राहील अशी काहीतरी स्पेशल आठवण द्या. इथे येण्याचं मला काहीतरी बक्षीस द्या. नंतर आम्ही सर्वजण जिथे देणगी स्वीकारली जाते तिथे गेलो. आमच्यासोबत मित्राचे जे नातेवाईक आले होते त्यांच्याकडे त्यांच्या ओळखीच्या अनेक व्यक्तींनी आणि त्यांच्या इतर नातेवाईकांनी देणगीसाठी म्हणून काही पैसे दिले होते. शिवाय त्यांचा देखील स्वतःचा एक नवस पूर्ण झाला होता, तोही त्यांना फेडायचा होता. म्हणून त्यांनी एका मोठ्या रकमेची देणगी संस्थानला दिली. तो आकडा मी सांगत नाही, कारण त्या आकड्याला फारसं महत्त्व नाही. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे जेव्हा देणगीची सगळी प्रक्रिया पूर्ण झाली त्यावेळी काउंटरवर बसलेल्या सेवकाने आम्हाला सर्वांना देणगी स्वीकारतात त्या हॉलला लागून एक प्रसादालय आहे तिथे नेलं. तिथे बसायला सोफा होता आणि ती पूर्ण वातानुकूलित खोली होती. तिथे आमच्या जेवणाची सोय केली गेली. हे सर्व मला आणि माझ्या मित्राला अनपेक्षित असंच होतं. अर्ध्या तासापूर्वी महाराजांना मनातल्या मनात प्रार्थना काय केली आणि अर्ध्या तासाच्या आत त्या रणरणत्या उन्हामध्ये वातानुकूलित हॉलमध्ये मऊ सोफ्यावर बसून मी जेवण करत होतो आणि बुंदीचा लाडू खात होतो. काही क्षण माझ्या डोळ्यामध्ये टचकन पाणी आलं. आई जशी लेकराला सांभाळून घेते, त्याचे सर्व हट्ट पुरवते, अगदी तसंच या गजानन माऊलींनी माझ्या मनातली इच्छा अर्ध्या तासाच्या आत पूर्ण केली होती यावर माझा विश्वासच बसला नाही. महाराजांच्या पवित्र चरणकमळाखाली असलेला धुळीचा कण शरीरावर मिळवण्याची देखील माझी योग्यता नाही, तरी देखील महाराजांनी हा एक अविस्मरणीय अनुभव मला दिला.